असलेल्या भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताच्या प्रमुख फलंदाजांनी निराशा केल्यावर तळाच्या फलंदाजांनी केलेल्या झुंजार कामगिरीमुळे पहिल्या डावातली पिछाडी कमी करण्यात भारतीय संघाला यश आलं आहे. आज रवींद्र जडेजा लवकर बाद झाल्यावर अष्टपैलू नितीश रेड्डी आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी आठव्या गड्यासाठी एकशे सत्तावीस धावांची भागीदारी करत फॉलोऑन टाळण्याबरोबरच धावसंख्या साडेतीनशेच्या घरात नेली. मात्र सुंदर बाद झाल्यानंतर जसप्रीत बुमराह याला देखील झटपट बाद करून ऑस्ट्रेलियानं भारतीय संघाची आगेकूच रोखली. शेवटचा फलंदाज सोबत असताना नितीश रेड्डी यानं कसोटीतलं पहिलं शतक पूर्ण करण्यात यश मिळवलं. त्याच्या झुंजार शतकाच्या बळावर भारतीय संघानं सन्मानजनक धावसंख्या उभारली आहे. भारतीय संघाची अखेरची जोडी खेळत असताना अपुऱ्या प्रकाशामुळे आजच्या दिवसाचा खेळ थांबवण्यात आला. यावेळी भारतीय संघाच्या नऊ बाद तीनशे अठ्ठावन्न धावा झाल्या होत्या. त्यामुळे ऑस्ट्रेलियापेक्षा भारत एकशे सोळा धावांनी पिछाडीवर आहे. भारतीय.